शिवसेनेत फूट पडल्यानंतर विधिमंडळातील बहुमताच्या आधारावर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना हाच खरा राजकीय पक्ष असल्याचा महत्त्वपूर्ण निकाल आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे गटाकडे दोन तृतीयांश बहुमत होतं, त्यामुळे भारत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती आणि त्यांनी काढलेला पक्षादेश या दोन्ही गोष्टी वैध असल्याचा निर्वाळा राहुल नार्वेकर यांनी आज दिला. नार्वेकर यांच्या निर्णयामुळे शिंदे गटाचे सोळा आमदार पात्र ठरले आहेत. या निर्णयामुळे गेली दोन वर्ष याबाबत असलेली अनिश्चितता आता संपुष्टात आली आहे. विधानसभा अध्यक्षांनी आज शिवसेना आमदार अपात्रता संदर्भात निकालाचं वाचन करताना सर्वप्रथम शिवसेना पक्ष नेमका कोणाचा यासंदर्भात विश्लेषण केलं. हा निकाल देताना निवडणूक आयोगाकडे नोंद असलेली शिवसेनेची एकोणीसशे नव्याण्णवची घटना ग्राह्य धरण्यात आली असून या घटनेनुसार कोणत्याही नेत्याला पक्षातून काढून टाकण्याचा अधिकार शिवसेनेच्या प्रमुखांकडे नाही तर पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे, असं नार्वेकर यांनी यावर निकाल देताना सांगितलं. त्यामुळे फुटीनंतर एकनाथ शिंदे यांना पदावरून काढण्याचा अधिकार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना नव्हता, असं ते म्हणाले. दोन्ही गटांनी वेगवेगळ्या घटना सादर केल्या, त्यामुळे पक्षांमध्ये घटनेवर एकमत झालं नाही. नेतृत्व रचनेबाबत दोन्ही गटांची मतंही भिन्न होती, त्यामुळे विधिमंडळातील बहुमत हा एकमेव पैलू होता, असं नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. पक्षप्रमुखाची इच्छा ही पक्षाची इच्छा म्हणून मान्य करता येणार नाही. सगळे अधिकार पक्षप्रमुखाला देणं हे लोकशाहीला घातक असल्याचं मत नार्वेकर यांनी यावेळी व्यक्त केलं.